जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज शेंगदाण्याची भाजी करणार आहे. त्याच त्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल, तोंडाला चव नसेल तर करून बघा, चवीला खूप छान होते. सुरुवातीला एक वाटी शेंगदाणे खमंग भाजून घ्यायचे. ही भाजी 5 ते 6 जणांसाठी करणार आहे. आपल्याला भाजी किती जणांसाठी करायची आहे त्याप्रमाणे शेंगदाणे घ्यायचे. मीडियम टू लो फ्लेमवर असे साल निघेपर्यंत भाजायचे आहे. खमंग भाजले आहेत. एका प्लेटमध्ये काढून थंड होऊ द्यायचे. तोपर्यंत भाजीसाठी एक वाटण तयार करायचं. 10 ते 12 लसूण कड्या, अद्रक, 5-6 हिरवी मिरची, हिरवी मिरची आपल्या आवडीप्रमाणे घ्यायची, कोथिंबीर, मी कोथिंबीरच्या कोड्या काड्या पण घेतल्या आहेत, याची पेस्ट करायची. अशी जाडसर पेस्ट केलेली आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यात भाजलेले साल काढलेले शेंगदाणे बारीक करायचे. सुरुवातीला पाणी न टाकताच बारीक करायचे. यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकल्यावर अशी पेस्ट करून घ्यायची. कढईमध्ये 1 चमचा तेल, तेल गरम झालं, मोहरी मोहरी तडतडली. यामध्ये बारीक कट केलेला कांदा, कांदा तेलावर परतून घ्यायचा. हलकासा रंग बदलेपर्यंत परतायचा. यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरचीची पेस्ट हे सर्व 1 मिनिट परतायचं. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. 1 चमचा धने जिरे पावडर, भाजलेल्या धने जिरेची पावडर आहे. हळद, हळद, धने जिरे पावडर परतून घ्यायची. असं तेल सुटेपर्यंत परतायचं. यामध्ये हिरवी मेथी, या दिवसामध्ये मेथी छान मिळते, असेल तर टाकायची. असं खमंग परतल्यावर शेंगदाणा पेस्ट मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून तेही यात टाकायचं. भाजी किती पातळ पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकायचं. पाणी गरमच टाकायचं आहे. चवीनुसार मीठ. भाजी आता जरी पातळ वाटत असली तरी शिजल्यावर घट्टसर होते. यावर झाकण ठेवायचं नाही, नाहीतर भाजीला उकळी आल्यावर कढईच्या बाहेर येईल. उकळी आल्यावर लो फ्लेमवर भाजी शिजवायची आहे. गरम पाणी टाकल्यामुळे भाजी चवीला छान होते. कट केलेली कोथिंबीर मिक्स करायचं. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
रेसिपी लाईक करा. भाजी लो फ्लेमवर थोडा वेळ उकडू द्यायची. ही भाजी मी उडीदाच्या भाकरीसोबत करत आहे. खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट न करता अशी थोडीशी घट्टसर केलेली आहे. 4 ते 5 मिनिटात भाजी तयार होते. भाजी छान उकडलेली आहे, थोडी घट्टसर झाली आहे. गॅसची फ्लेम बंद करायची. भाजी तयार आहे. माझ्याकडे उडीदाच्या भाकरीबरोबर ही भाजी आवडते. पोळी ज्वारीच्या भाकरीबरोबर पण छान लागते. लहान मुलं भाजी खायचा कंटाळा करतात, पण ही भाजी आवडीने जेवतात. थंडीच्या दिवसामध्ये अशी मस्त गरम गरम उडदाची भाकर, शेंगदाण्याची भाजी, हिरवी मिरचीचा ठेचा आणि सलाद एक नंबर जेवणाचा बेत आहे. करून बघा. पुन्हा भेटू अशी छान रेसिपी घेऊन.